ओम श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, समर्थ भक्ती चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वामी समर्थ महाराजांचा जो संदेश ऐकणार आहोत तो आपल्या आयुष्यात अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण त्यामुळे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडणार आहे. माझ्या प्रिय मुला, तू जी सकारात्मक ऊर्जा अनुभवत आहे ती खरोखर तुझ्या जीवनात प्रवेश करत आहे. आज तुमची समस्या संपवण्यासाठी मी तुम्हाला काही उपाय करू इच्छितो, जे ऐकणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. माझ्या प्रिय मुला, हा संदेश तुझ्या समोर येणे हा निव्वळ योगायोग नाही. तुला खरोखरच ते मिळणार आहे ज्याची तू खूप वर्षांपासून वाट पाहत आहे. माझ्या मुला, तुलाही आयुष्यात एक ना एक दिवस नक्कीच यश मिळेल. तुला फक्त थोडी मेहनत हवी आहे. जर तुम्ही थोडे कष्ट केले आणि तुमच्या कामात सुधारणा केली तर तुम्हाला यश मिळण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. मला माहीत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप प्रयत्न करत राहतात, पण तुम्ही जे प्रयत्न करत आहात त्यातून तुम्हाला कोणता फायदा होत आहे हे जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे टाईप करा. माझ्या बाळा, ज्याच देवावर विश्वास असतो तो आयुष्यात नेहमीच यश प्राप्त करत असतो आणि जर तुझा माझ्यावर थोडासाही विश्वास असेल तर आज चुकूनही माझ्याकडे दुर्लक्ष करू नकोस, नाहीतर तुम्ही तुमच्या आयुष्यातून देवाचे महत्त्वाचे संदेश गमावू शकतात, जे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे मार्गदर्शन ठरेल. तुझ्या आयुष्यातून संकट कायमची निघून जाईल. तुमच्या जीवनातील अपयशाची काही प्रमुख कारणे आहे जी तुम्हाला समजू शकत नाही. आज मी तुम्हाला तीच प्रमुख कारणे सांगण्यासाठी आलो आहे. माझ्या मुला, तुम्हाला समस्या का येत आहेत याची कारणे तुम्हाला माहीत असेल तर तुम्हाला समजेल की तुमचे जीवन योग्य बनवण्यासाठी तुम्हाला आज तुमच्या आयुष्यात काय करावे लागेल. आपले पहिले कार्य जे तुम्ही सध्या करत आहात ते म्हणजे तुमच्या आयुष्यातील प्रत्येक गोष्ट इतरांना सांगणे. माझ्या मुला, जेव्हा तू तुझ्या आयुष्यातील तुझ्या खास गोष्टी लोकांना सांगत असतोस तेव्हा तू कधीच पुढे जाऊ शकत नाही, कारण समोरची व्यक्ती तुमच्या सर्व योजना अगोदरच जाणून घेऊन त्या गोष्टी स्वतः करू लागते. त्या गोष्टी तुम्ही त्याला सांगू नयेत.
जीवनात प्रत्येकाचे स्वतःचे योगदान असते, परंतु जेव्हा तुम्ही एखाद्यावर खूप विश्वास ठेवतात आणि त्याला तुमच्या सर्व खास गोष्टी सांगतात, तेव्हा ती व्यक्ती तुमच्या त्या गोष्टीचा फायदा घेते. तुम्हाला वाटते की समोरची व्यक्ती तुमच्या गोष्टी ऐकून तुम्हाला मदत करेल, पण ही तुमची सर्वात मोठी चूक आहे. स्वामी म्हणतात, आज मी तुला विचारतो की जेव्हा तुम्हाला आयुष्यात इतरांची गरज असते तेव्हा किती लोक तुमच्या मदतीला धावून येतात? जर तुम्हाला याचे उत्तर माहीत असेल तर आता स्वतःला विचारा की तुम्ही इतरांवर इतका विश्वास का ठेवतात? जेव्हा तुम्हाला त्यांची सर्वात जास्त गरज असते तेव्हा ते तुम्हाला सोडून जातात. तुम्ही तुमच्या आयुष्यात अशा लोकांना नेहमीच साथ देतात, मग ते तुमचे कितीही वाईट करत असले तरी. जर तुमचा स्वामी योजनेवर विश्वास असेल तर आत्ताच आपला संदेश शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझा बाळ आहे असे टाईप करा. माझ्या मुलांनो, लक्षात ठेवा, आपण कोणत्या प्रकारचं काम करावं हेच कळत नाही, तेव्हा आपल्याला जे योग्य वाटतं तेच आपण करावे. सहमत असाल तर बरोबर आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. आज मी तुम्हाला सांगत असलेल्या मार्गावर चालत असताना तुम्हाला कोणते काम करायचे आहे आणि कोणते नाही याची काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात तुम्हाला हवी असलेले सर्व काही मिळण्यासाठी तुम्ही कोणती कृती करू शकता हे मी तुम्हाला सांगेल. जेव्हा तुम्ही तुमच्या आयुष्यात योग्य वेळी योग्य गोष्टी करत नाही तेव्हा तुमच्या आयुष्यात संकट येतात, तेव्हा तुम्ही स्वतःला वाचवू शकणार नाही. माझ्या मुला, हे जीवन आहे, ते कधी बदलेल हे कोणालाच माहीत नाही. पण येणाऱ्या संकटासाठी तुम्ही अगोदरच तयारी केली तर आयुष्यात तुम्हाला कधीही संकटांचा सामना करावा लागणार नाही. या जगाच ऐकून नकोस, ते कधीच तुझ नव्हतं आणि उद्याही असणार नाही. जे तुझे आहेत ते तुझ्यावर प्रेम करतात आणि ते सदैव तुझ्यासोबत असतील. माझ्या मुला, हे जग काय आहे, आज ते तुझे आहे आणि उद्या ते दुसऱ्याचे आहे. तुला तुझ्या आयुष्यात जे काही करायचे आहे ते कर. जे तुझ्या आयुष्याला योग्य दिशेने घेऊन जाईल असे काम करण्यास कधीही घाबरू नका, कारण काम हीच तुमची ओळख आहे जी तुम्हाला नेहमी नवीन उंचीवर घेऊन जाते. जर तुम्ही तुमचे जीवन आळशीपणापासून मुक्त केले तर मी तुम्हाला वचन देतो, मी व्यक्तिगतरित्या तुमचा हात धरून तुम्हाला यशाच्या शिखरावर नेईन. तू तुझ पहिलं पाऊल टाक आणि बाकीची सर्व पावले मी आपोआप उचलेन, हे माझे तुला वचन आहे.
माझ्या बाळा, देवामध्ये इतकी शक्ती आहे की तो दुर्बल व्यक्तींमध्ये शक्तींचा साठा भरून काढू शकतो. माझ्या बाळा, जेव्हा तुम्ही माझी पूजा कराल तेव्हा तुमचे मन शांत राहील आणि त्या शांत मनाने तू जगात काहीही साध्य करू शकतोस. माझ्या बाळा, भक्ती केल्याने तुझे मन हळूहळू बाहेरील गोष्टीपासून दूर जाते आणि माझा आश्रय घेते आणि जेव्हा हे घडू लागते तेव्हा तुला ती ऊर्जा तुझ्या आत जाणवते. फक्त लक्षात ठेवा, या जगात देवापेक्षा मोठी कोणतीही शक्ती नाही. जर तुम्ही देवाचे असाल तर देव नेहमीच तुमचे रक्षण करील आणि जर तुम्ही स्वतःला सर्वात मोठे समजाल तर माझ्या बाळा, तुम्ही नेहमीच संकटात असाल, कारण तुमच्यापेक्षा एक शक्ती मोठी आहे, ती म्हणजे देवाची शक्ती. तेव्हा स्वतःला देवापेक्षा कधीच मोठे समजू नका. तर मित्रांनो, आम्हाला आशा आहे की आजचा स्वामी संदेश तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल घडवून आणेल. मित्रांनो, तुम्हाला जर आजचा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम श्री स्वामी समर्थ.